म्हणजे या पालकमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार करण्याचं रेकॉर्ड या ठिकाणी केलेला आहे. परवा अठरा दोन तीन महिन्यापूर्वी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्याच्यामध्ये सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार तानाजी सावंत यांनी केलेला होता. याच्याबद्दल प्रेस कॉन्फरन्स घेऊन मीडियापर्यंत मी गेलेलो होतो. त्याच्यानंतर रोहित दादांनी एक पंधरा दिवसापूर्वी त्याचा प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याचे सर्व पुरावे घेतले आणि महाराष्ट्र लेवलवर हा प्रश्न नेऊन ठेवला. त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये रोहित दादांनी खेकडा दाखवला होता. त्या खेकड्याला छळ झाला म्हणून रोहित दादावर कारवाई करण्याची मागणी झाली, परंतु हा चालता बोलता खेकडा अख्ख्या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराने पोखरतोय, महाराष्ट्राच्या लोकांचा छळ करतोय, त्याच्यावर कसलीही कारवाई झालेली नाही.